नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही निघालो सावरोलीला जायला. तर सावरोलीला आमची मावस नणंद राहतात, तर त्यांच्याकडे चाललो होतो, कारण सृष्टीचं करायचं होतं आज केळवणाचा बेत. तर अगदी वेळेवर प्लॅनिंग केलेलं आणि <laughs> त्यानुसार आमचं ठरलं. तर गेलो आम्ही तिथे आणि लगेचच थोडा वेळ बसून त्यानंतर लागलो जेवणाला. तर ते बिर्याणी करायची म्हटलं, त्यानंतर मच्छी फ्राय होती, मटण करायचं होतं आणि तांदळाची भाकरी होती. असा मेनू ठरला आमचा. ताई म्हणतात हे आपण करूयात, म्हटलं ठीक आहे. आणि पोरं कशी सुट्टीला गावाला असतात ना, त्यांना सगळ्यांना बोलवलेलं, तर ते सुद्धा येणार होते. आणि म्हणून इथे मग ताई म्हणतात तुला यायला लागेल, कारण माझ्या मदतीला मला एकटीला एवढं काही शक्य नाही, म्हणून मग मी गेली होती. आणि स्वयंपाकाची आवड असणारी व्यक्ती म्हणजे माहितीच आहे, कुठे गेलं तरी आपल्याला करावंच लागतं. तर असं तिथे गेल्यानंतर मग पाहिलं तुम्ही तांदूळ भिजत घातले, छान बासमती तांदूळ नेलेले, ते भिजत घालून ठेवले. एकीकडे पाणी उकळवत ठेवलं, दुसरीकडे चिकन मॅरिनेट करून घेतलं आणि खूप मस्त असं अगदी चुलीवरचा बेत केला होता. मी गेली तर मी नेहमी या ताईंकडे चुलीवरचा बेत करते. तर आईंना, त्यांच्या सासूबाईंना म्हटलं मला बाहेर एक छान चूल मांडून द्या, त्यावर मी बनवते. आणि त्या पण होत्या माझ्या जोडीला. आमच्या गप्पा करत करत आम्ही असे स्वयंपाक करत होतो. आणि मी फर्स्ट टाईम चिकनला स्मोक दिला होता. जे इंगोळ असतात ना लाल झालेले, ते घेतले, त्यावर तूप टाकलं आणि पटकन असा झाकण ठेवला त्यावर. छान असा तो वास जो होता ना तो चिकनला इतका छान लागलेला ना, अगदी मस्त. आणि इथे मी तेच बोलत होते. त्यानंतर एकीकडे कांदा फ्राय करून घेण्याची तयारी चालू होती. कांदा पण छान असा ब्राऊन करून घेतला, काही बाजूला काढला, काही त्यातच ठेवला. आणि मग त्यामध्ये वाटण वगैरे घातलं, मसाले घातले, चिकन मॅरिनेट केलेला तो घातला, कारण तंदुरी चिकन टाईप बिर्याणी बनवायची होती म्हणून अगदी तंदुरी मसाला लावून चिकन मॅरिनेट केलेला असल्यामुळे छान अशी टेस्ट त्याला एक वेगळी आलेली. ते सगळं झाल्यानंतर नेहमीप्रमाणे राईस वगैरे घालून घेतला, त्यावर कांदा, पुदिना, कोथिंबीर हे सगळं घालून घेतलं, केशर दूध केलेलं तयार ते घालून घेतलं. आणि त्यानंतर जुगाड केला. <laughs> इथे गव्हाचं पीठ मळायचं होतं, पण इतकी घाई झालेली ना खूपच. मग स्कार्फ होता ना, तांदूळ शिजल्यानंतर पाणी निथळून घेतलेला त्यातनं, तोच ओला होता, तोच छान असा पातेल्याला गुंडाळला आणि त्यावरच दम करत ठेवली बिर्याणी. त्यानंतर मटणाला फोडणी देऊन घेतली चुलीवरच, अगदी छान मस्त असं मटण चुलीवरचं बनवलं. मच्छीसुद्धा चुलीवरच फ्राय केली, फक्त ताईंनी गॅसच्या शेगडीवर भाकरी टाकल्या होत्या आतमध्ये. बाकी मी इकडे सगळं केलेलं. आणि चूल फुंकण्याची सवय होती, <laughs> मस्त वाटत होतं खूप. म्हणजे असं क्वचितच असा आनंद मिळतो चुलीवरचं जेवण बनवण्यासाठी. एरवी तर आपण गॅसवरच सगळं बनवत असतो. आणि मी शहापूरला राहते, त्यामुळे इथे तर काही मला शक्य होत नाही चूल वगैरे पेटवणं. असं ताईंकडे गेल्यानंतर किंवा अघईला आम्ही जेव्हा जातो ना गावाला, तेव्हाच चुलीवरचं जेवण वगैरे होतं. तर असं करत करत आमची संध्याकाळ झाली आणि पोरंसुद्धा आली होती. मी इकडे केळवणाचं ताट तयार करायला घेतलं, बिर्याणी, मच्छी फ्राय, मटण, सलाड बनवला, तांदळाची भाकरी ठेवली आणि एकीकडे ताईंनी आरतीचं ताट वगैरे ओटीचं साहित्य सगळं तयार करून घेतलं. आणि मग एंट्री होती ती आमच्या नवरीबाईची म्हणजे सृष्टीची. तर तिचं लग्न आहे आणि मग ताईंनी तिला ओवाळणी वगैरे केली. तिची एंट्री झाली सगळ्या म्हणलं हे बघा आमचे कॅमेरामन, हे सगळे शूटर होते. त्यांनी सगळं काही काही तिला चिडवून चिडवून चालू होतं त्यांचं. आज तू आयतं खायचं आणि त्यानंतर आम्ही तुझ्याकडे आल्यानंतर तू आम्हाला जेवण बनवून जेवायला द्यायचं वगैरे असं त्यांचं चालू होतं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.